प्रकाश आंबेडकर आमदार दिलीप शिंदे आयुक्त सेवा एडगे जिल्हाधिकारी सीओ कार्तिकेन एसपी महेंद्र पंडित आयुक्त मंजुलक्ष्मी संजय शिंदे अतिरिक्त जिल्हाधिकारी सर्व अधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा आणि उपस्थित कोल्हापूरकर बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो मी पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे आपल्याला राष्ट्राभिमान स्वराज्य आणि स्वाभिमान यांचा वसा देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मी अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशाची आता अमृत महोत्सवा काढील अमृत महोत्सवाकडून शतक महोत्सवाकडे वाटचाल सुरू आहे आणि या स्वातंत्र्य पर्वात अतुलनीय योगदान देणाऱ्या महान स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना आणि ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं प्राणांची आहुती दिली त्या सर्व देशभक्तांना मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना वंदन करतो खरं म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या मंगल दिनी आपण एका लोकाभिमुख अशा उपक्रमाची सुरुवात करत आहात राजश्री शाहू महाराज यांच्या जन्मभूमीतून आणि याचा या समाधान तर म्हणजे आज आपण लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधरा मध्ये आणला या कायद्या अंतर्गत शासनाच्या विविध विभागाकडून हजारो योजना सुविधा ज्या आहेत त्याचा समावेश देखील करण्यात आला आणि नागरिकांना तात्काळ आणि सुलभ सेवा देण्याचे पर्याय उपलब्ध दे करून देण्यात आले आणि म्हणून एवढं सगळं असताना देखील नागरिकांना यांची पुरेशी माहिती नसते आणि त्यामुळे या सेवांचा अजूनही जसा प्रभावी वापर व्हायला पाहिजे आणि लोकांपर्यंत पोचलं पाहिजे ते होत नाहीये आणि म्हणूनच हा कायदा जो आहे प्रभावीपणे याची अंमलबजावणी केली तर खऱ्या अर्थाने जो कायदा केलाय त्याच आपल्याला फळ मिळेल आणि त्याची फलश्रुती आपल्या नागरिकांना मिळेल आणि म्हणून आज आपण या अजूनही म्हणावा प्रमाणामध्ये वापर करत नाही आणि म्हणून अशा कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रकल्प आखणाऱ्या कोल्हापूरच्या प्रशासकीय टीमच मी मनापासून अभिनंदन करतो त्यामध्ये जिल्हाधिकारी आयुक्त एस पी जिल्हा परिषद अधिकारी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या प्रकल्पाच्या पाठीमागे सातत्याने आपले आमदार प्रकाश आबिडकर हे प्रयत्नशील होते आणि त्यांना मला आठवत आहे की त्या काळामध्ये अगोदर जेव्हा याचा प्रयत्न सुरू झाला तेव्हा शंभूराज देसाई यांनी सातत्याने त्यांना सहकार्य केलं आता हसन मुसरीफ आले आणि म्हणून या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन यासाठी करतो की त्याची सुरुवात आपण आज स्वातंत्र्य दिनानिमित्त करताय आणि खरं म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही याच लोकशाहीमध्ये अभिप्रेत असलेलं कायद्याचं सुराज्य घडवण्यासाठी आपण झटतोय आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राज्य घट यांनी राज्यघटनेच्या आपण जे काही त्यांनी राज्य घटना तयार केली आपली राज्यघटना आपली सर्वोत्तम जगातल्या सगळ्या सर्वोत्तम अशी राज्य घटना आहे आणि या घटनेच्या आधारावर आपल्या संविधानाच्या आधारावर आपल्या देशाचा कारभार आपण करतो आपल्या राज्याचा कारभार आपण करतो आणि म्हणून आपलं सरकार लोकाभिमुख आहे सर्वसामान्यांना न्याय देणार आहे लोकांचं सरकार जनहितासाठी झटणार सरकार असं आपली एक ओळख या ठिकाणी निर्माण झाली काय झालं बाबा बंद झालं जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हा प्रशासनाचा काम आणि प्रयत्न कौतुकास्पद आहे त्याचबरोबर यातून विविध विभागांच्या सेवा नागरिकांच्या घरोघरी जातील आणि त्यांना वेळेमध्ये त्या सेवा मिळतील आणि म्हणून या अभिनव उपक्रमाद्वारे नागरिक आणि प्रशासन यांच्या दरम्यान जे काही दुवा निर्माण होणार आहे एक ठोस असं नातं निर्माण होणार आहे आणि म्हणूनच हा आजचा कार्यक्रम अतिशय महत्वाचा आहे मी आपल्याला एवढंच सांगतो कि सरकार आणि प्रशासन या बाबतीमध्ये यांच्या बाबतीत त्यांची प्रतिमा जी आहे खऱ्या अर्थाने आपण शासनाची प्रतिमा लोकांच्या प्रती म्हणजे परसेप्शन जे आहे लोकांमध्ये चांगलं वाईट करण्याचं चा हे अधिकाऱ्यांच्या हातामध्ये असत आणि अशा प्रकारच्या सेवाभावी कायद्यांचं प्रभावी अंमलबजावणी जर झाली तरच खऱ्या अर्थाने लोकाभिमुख सरकार आम्ही म्हणू शकतो आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि सर्वसामान्यांना जेव्हा सोयी सुविधा वेळेवर मिळतील तरच त्या बोलण्याला अर्थ राहणार आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी आपण जो उपक्रम सुरू केला त्याला शुभेच्छा मी देतो यामध्ये घरपोच सेवा सेवा वाहिनी आपले सरकार वेब पोर्टल आपण तयार करतोय आर टी एस मोबाईल ऍप्लिकेशन सेवा आ, सेवा वाहिनी व्हॉट्सअप चॅटबोर्डही सुरू होईल अनेक सुविधा यात उपलब्ध आहेत प्रत्येक तालुक्यात आदर्श आपले सरकार सेवा केंद्र सुरू होईल लोकांच्या तक्रारी व सूचनांसाठी क्यू आर कोड जे आहे हे अतिशय कौतुकास्पद आहे आणि म्हणून नागरिकांच्या दैनंदिन जीवनामध्ये शासकीय यंत्रणेचं महत्व असत पण त्यांना यंत्रणेचा प्रतिसाद हा वेळेत मिळाला नाही तर मग मगाशी प्रकाश आंबेडकर म्हणाले तशा प्रकारचा नागरिकांमध्ये शासन आणि प्रशासनाच्या बद्दल गैरसमज निर्माण होतो नाराजी निर्माण होते आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी आपलं कर्तव्य पाहिजे वेळेमध्ये आपल्या ज्या काही लाभ आहेत ज्या सेवा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या प्रशासनाने केलं पाहिजे लोकप्रतिनिधींनी त्यांना मदत केली पाहिजे आणि म्हणूनच तुम्ही एकजुटीने हे एक एक जेव्हा शासन आणि प्रशासन आणि लोकप्रतिनिधी ते एकत्र जेव्हा येतात त्यावेळेस त्याच खऱ्या अर्थाने लोकांना सेवा मिळत असते शासन आणि प्रशासन स्वतःची दोन चाक वेगाने धावली तरच खऱ्या अर्थाने लोकांना सेवा मिळते आज आपण पाहिलं की शासन आपल्या दारी आपला अतिशय यशस्वी कार्यक्रम ठरला अनेक राज्यातले लोक विचारतात हे शासन आपल्या दारी काय कार्यक्रम आहे आणि जेव्हा त्यांना कळलं की शासन आपल्या दारी यामधून पाच कोटी या, या राज्यातल्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला अशा प्रकारचे शासन आपल्या दारे पण यशस्वी केली आता मुख्यमंत्री माझी लाडकी आपण काढली आणि त्या मला वाटतं आपण सतरा तारखेला आपण त्याचं बटन दाबणार होतो पण कालपासून आपल्या खात्यामध्ये आपण ट्रायल रन घ्यायला सांगितले दे तर पैसे त्याच्यामध्ये दे, थेट पोचले काही लोक म्हणत होते की आपण ट्रायल रन साठी एक रुपया टाकू मी म्हणाल एक रुपया नाही विरोधी पक्ष तर एक रुपया दाखवतील आणि म्हणून पूर्ण तीन हजार रुपये आपण त्या खात्यामध्ये टाकले आणि ही सुरुवात झालेली आहे आजही जवळपास ऐंशी लाख लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले काल तेतीस लाख होते आज ऐंशी लाख झाले आणि उद्या परवा आहे रक्षाबंधन पर्यंत किंबणाच्या नंतरही जेवढ्या आपल्या बहिणी आहेत त्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील आणि खऱ्या अर्थाने जे लोक आज या योजनेला विरोध करत पैसे कुठून आणणार पैसे नाही ही योजना चुनावी जुमला आहे ही असं करता त्यांना आता त्यांच्या त्यांना उत्तर काल आपल्या शासनाने दिलंय महिलांच्या खात्यामध्ये बहिणींच्या खात्यात पैसे टाकून आणि त्यामुळे आज कोणीतरी म्हणाल पैसे लवकर लवकर काढून घ्या पैसे नाही तर परत घेतील आम्ही परत घेणारे नाही आम्ही देणारे आहोत आमच्याकडे देना बँक आहे समोर लेना बँक आहे त्यामुळे आपल्याला मी एवढं सांगतो माझ्या बहिणींना फक्त ज्याने खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय त्या सावत्र भावाना मात्र लक्षात ठेवा आणि त्यांनी कोर्टात देखील जाऊन ही योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला पण कोर्टाने देखील आपल्या माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि ही योजना अतिशय यशस्वीपणे पूर्ण वर्षभराचे जेवढ्या पैशाची तरतूद करायची तेवढे पैशात तेहतीस हजार कोटीची आपण तरतूद केलेली आहे त्यानंतर महाविकास आघाडी विपक्ष म्हणाले की आता लाडक्या बहिणी आणल्या लाडक्या भावांचं काय तर लाडके भाऊ पण आणले आपण आणि काल मी पाचशे लोकांना अपॉइंटमेंट लेटर दिले ठाण्यातून त्यामुळे लाडक्या भावांना पण सहा हजार आठ हजार दहा हजार हे स्टायपंड मिळणार आणि म्हणून या योजना ज्या आहेत या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा आपण निर्णय घेतलाय शंभर टक्के ज्यांना डॉक्टर बनायचं इंजिनियर बनायचं वकील बनायचं त्यांचा पूर्ण खर्च सरकार करणार पूर्वी पन्नास टक्के होत आपण आता शंभर टक्के केलेलं आहे त्याचबरोबर जे कृषी पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं शेत वीज बिल माफ करण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय आपण घेतलेला आहे त्याचबरोबर लेख लाडकी लखपटी योजना आपण सुरू केलेली आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आपण सुरू केली आहे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना आपण सुरू केली आहे आज तुम्ही हा कायदा केलेला आहे हा मला आपल्याला एवढेच सांगायचं आहे या जेवढ्या योजना आज आपल्या एवढ्या महिलांसाठी एकशे सात योजना आहेत शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत आणि आपल्या सर्व राज्यातल्या सर्व जेवढे विभाग आहेत त्या सर्व विभागांसाठी म्हणजे महिला आपले युवक मुली तरुण ज्येष्ठ सगळ्या सगळ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी आपण योजना ज्या केल्या त्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे त्यांचा हक्क जो आहे हा सेवा हमी कायदा जो आहे हा जनतेच्या हिताला प्राधान्य देणारा असला पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो प्रकाश आंबेडकर आपल्यालाही पुन्हा एकदा धन्यवाद आपण सातत्याने पाठपुरावा करत होता आणि म्हणून शंभराज सगळे सगळे जे आपले उपस्थित आहेत या सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र